चांदोली परीसरात भुकंपाचा धक्का. शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागातील चांदोली धरण परिसरात आज पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी भूकंपाचा सौम्य स्वरूपाचा धक्का जाणवला. या भूकंपाची तीव्रता 3 रिश्टर स्केल इतकी होती. चांदोली परिसरात झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावतीपासून 8 किलोमीटर अंतरावर होता. या भूकंपामुळे परिसरात कोणत्याही प्रकारची जीवित अथवा वित्तहानी झाली नसून चांदोली धरण सुरक्षित असल्याचा निर्वाळा धरण प्रशासनाकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, नथुराम कुंभार, चांदोली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.